दर महिन्याला 30 तारखेलाच लाडक्या बहिणीला आशा लागते की आपले 1500 रुपये कधी जमा होणार, कारण की या योजनेअंतर्गत दर महिन्याला महिलांच्या खात्यात 1500 रुपये राज्य शासन देतं. मात्र लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राबवली जात आहे. या योजनेत आतापर्यंत 14 हप्ते जमा झाले असून मागच्या वर्षी जून महिन्यात ही योजना सुरू झाली होती. दरम्यान ऑगस्ट आणि ऑगस्ट महिन्यापर्यंतचा हप्ता जमा झाला असून त्यानंतर आता सप्टेंबरचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना सप्टेंबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. ऑगस्टचा हप्ता आधीच लांबणीवर गेला असून त्यामुळे सप्टेंबरचे 1500 रुपये देखील येण्यास उशीर होणार का असा प्रश्न लाडक्या बहिणीला पडला आहे. दरम्यान सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यात किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी याबाबतची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मात्र तशी अधिकृत घोषणा झाली नाही, परंतु सूत्रांकडून प्राथमिक माहिती अशी समोर येत आहे.